अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. सर्वांना श्री स्वामी समर्थ. भाविक भक्तांनो, आज आपण माहिती करून घेणार आहोत गुरुपौर्णिमेच्या दिवशी स्वामी समर्थ महाराजांसमोर अखंड दिवा लावल्याने काय होते, यामागील रहस्य काय आहे. भाविक भक्तांनो, अखंड दिवा म्हणजे अखंड श्रद्धा, अखंड भक्ती आणि अखंड गुरुकृपा. गुरुपौर्णिमा हा दिवस आपल्या जीवनात खूप पवित्र मानला जातो. या दिवशी आपण आपल्या गुरूंना वंदन करतो, त्यांच्या चरणाशी कृतज्ञतेने नतमस्तक होतो. स्वामी समर्थ हे परमगुरु आहे. ते केवळ आध्यात्मिक गुरुच नाहीत, तर ते जीवनशोधक मार्गदर्शकही आहेत. गुरुपौर्णिमेच्या दिवशी स्वामी समर्थांसमोर अखंड दिवा लावल्याने आपली भक्ती अखंड राहते, देवासोबत नातं दृढ होतं आणि जीवनातील अंधार दूर होतो. स्वामी म्हणतात, शब्द, मन आणि क्रियेने भक्ती करावी. दिवा हे त्या भक्तीचं प्रतीक आहे. दिवा म्हणजे प्रकाश, तो जळत राहतो तोपर्यंत अंधार दूर जात असतो. जसा जसा दिवा अखंड तेवत राहतो तशी तशी गुरुकृपाही अखंड मिळत राहते. तर भाविक भक्तांनो, हा दिवा कसा लावावा? तर हा दिवा लावताना शुद्ध तुपाचा दिवा लावा. दिवा स्वामींच्या मूर्तीसमोर पूर्व किंवा उत्तर दिशेला ठेवा. दिवा लावताना श्री स्वामी समर्थ किंवा अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा जप करत राहा. दिवा सतत तेवत राहील याची काळजी घ्या. शक्य असल्यास 24 तास अखंड दिवा लावा. या अखंड दिव्याचे अतिशय अप्रतिम लाभ आहेत. ते म्हणजे मनशांती होते, घरामध्ये सकारात्मक ऊर्जा तयार होते आणि स्वामींच्या कृपेने संकटे दूर होतात. आणि म्हणूनच भाविक भक्तांनो, गुरुपौर्णिमेच्या दिवशी अखंड दिवा लावा, अखंड श्रद्धा ठेवा आणि स्वामी समर्थांची अखंड कृपा मिळवा. भाविक भक्तांनो, हा दिवा नाही तर ही एक ऊर्जा आहे, विश्वास आहे आणि देवाची उपस्थिती आहे. या दिव्याने आयुष्यात एक बदल जाणवेल, शांती मिळेल आणि एक दिव्य आधार मिळेल. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ.